जिल्ह्यात पदवीधर पशुवैद्यकांचे गत पंधरा दिवसांपासून प्रलंबित मागण्यांकरिता आंदोलन सुरू आहे. परंतु त्यांच्या मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करीत असल्याने जिल्ह्यातील चौऱ्याण्णव पदवीधर पशुवैद्यकांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करीत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. राज्यात शासन जिल्हा परिषद सेवेत पशुधन पर्यवेक्षक, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, पशुधन विकास अधिकारी गट ब या संवर्गाचे जवळपास चार हजार पाचशे कर्मचारी असून दोन हजार आठशे त्रेपन्न पशुवैद्यकीय दवाखान्यांचे संस्था प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून प्रलंबित असून या मागण्या सोडवण्यासंदर्भात संघटनेकडून वर्षानुवर्षे सातत्याने निवेदने व चर्चेच्या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे. परंतु Maharashtra राज्य राजपत्रित पशुवैद्यक संघटनेच्या दबावामुळे व खात्याच्या पदवीधारक संवर्गांचे हित जोपासण्याच्या भूमिकेमुळे पदविका प्रमाणपत्रधारक पशुवैद्यकांच्या न्याय मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्या जात असल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. त्यामुळे आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यात लसीकरण व सर्व प्रकारचे अहवाल बंद, दुसऱ्या टप्प्यात खासदार, आमदार यांना निवेदन, तर तिसऱ्या टप्प्यात कायद्यानुसार काम बंद आंदोलन केले. परंतु त्यावरही याची दखल न घेतल्याने आता बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. आंदोलनामध्ये अध्यक्ष doctor P O Kirkate, Sadashiv Satav, Vinod Wakode, Vijay Rom, Raju Mahore, Vijay Kherde, Suresh Tantarpade, Vikas Sawai, Abhikant Kavane, Devanand Payghan, Sanjay Vanjari, Gajanan Babulkar, Deepmala Bore, Jyoti Varghat आदींचा सहभाग होता.
संघटना Maharashtra जिल्हा शाखा AMRAVATI. आम्ही पंधरा जूनपासून विविध टप्प्यात आंदोलन पुकारलेलं आहे. पहिला टप्पा आमचा आम्ही असहकार आंदोलन केलेलं आहे. दुसऱ्या टप्प्यात आम्ही कायद्याप्रमाणे काम सोळा जुलैपासून चालू केलं आहे, परंतु त्यातही आमचा कोणता तोडगा निघालेला नाही. त्यामुळे आम्ही एक ऑगस्टपासून काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे. त्या काम बंद आंदोलनामध्ये पशुवैद्यक परिषद कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी तीस ब शासन निर्णय अधिसूचनेनुसार आम्हाला रजिस्ट्रेशन नंबर देऊन संरक्षण देण्यात यावे. पशुधन विकास अधिकारी गट अ यांचे पशु तालुका पशुधन विकास अधिकारी म्हणून नाममात्र कर करण्यात येऊ नये. तसेच गेल्या पंधरा वर्षापासून पशुधन पर्यवेक्षकाचे पदे भरले नाही, ते त्वरित त्वरित भरण्यात यावे. दोन हजार नऊची अधिसूचना रद्द करून नवीन आदेश पारित करण्यात यावे. हे सगळे आमचे मागण्या आहे. ह्या जर आमच्या मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर आम्ही याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन करू.
Vidarbha news bureau, Amravati.